ज्या पद्धतीने लोकांना मारहाण केलेली आहे, गर्भवती स्त्रीचा एका गर्भपात झालेला आहे, दहा वर्षाच्या मुला.
पवईतील जय भीम नगर झोपडपट्टी वसाहतीमध्ये शेकडो नागरिकांसाठी राजरत्न आंबेडकर यांचे उपोषण. पोलिसांनी मारहाण केली यात एका महिलेला आपलं बाळ गमवावं लागलं-राजरत्न आंबेडकर. यात सुमारे सातशे पन्नास कुटुंबे बेघर झाली. मुंबईसारख्या शहरात आंबेडकर जनतेवर मोठं संकट. The Buddhist society of इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि डॉक्टर बी आर आंबेडकर यांचे पणतू राजरत्न अशोक आंबेडकर यांनी अनिश्चित काळासाठी संप पुकारला असून जनतेसाठी एका व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन केलं आहे. JAGRUT Maharashtra news, Mumbai.
जय भीम, नमो बुद्धाय. आज अठरा जून दोन हजार चोवीस दुपारी दीड वाजल्यापासून मी या ठिकाणी उपोषणाला, आमरण उपोषणाला बसलेलो आहे. हे पवई हिरानंदानी या ठिकाणचं बुद्धविहार आहे आणि हा बुद्धविहार परिसर आहे. कसलंही मनाई आदेश नसताना पोलिसांनी तिथे बॅरिकेड लावलेले आहेत. हजारो लोक बाहेर उभे आहेत आणि त्यांना आतमध्ये येऊ दिलं जात नाही. या ठिकाणचे इंटरनेटही बंद करण्यात आलेलं आहे, जेणेकरून आम्ही फेसबुकवरनं ही माहिती लोकांपर्यंत जाऊ नये अशा पद्धतीने. आणि म्हणून मी मुंबईच्या आणि लगतच्या बौद्धांना विनंती करणार आहे की या ठिकाणी हजारो लोकांच्या उपस्थितीत या ठिकाणी यावं आणि पोलिसांना एकच प्रश्न विचारावा की या विहारात जाण्यासाठी कोर्टाने कोणती मनाई आदेश दिलेला आहे का? कारण बाहेर बघा, मी कॅमेरा जरा शिफ्ट करा, मागे घ्या, पोलीस छावणी बघा कशा पद्धतीने. अशा पद्धतीने बुद्धविहाराच्या या परिसरामध्ये पोलीस म्हणजे ज्या ठिकाणी अहिंसा राबवली जाते त्या ठिकाणी पोलीस इथे रायफल घेऊन उभे आहेत, शूजमध्ये आहेत, बुटांमध्ये आहेत आणि या पवित्र स्थळाचं जी काही रिस्पेक्ट आहे तो पूर्ण संपवण्यात आलेला आहे. आणि म्हणून मी मुंबईच्या जवळच्या सगळ्यांना आणि महाराष्ट्रभरातल्या बौद्धांना आवाहन करणार आहे की आज हे आंदोलन आम्ही उभं केलेलं आहे. आंदोलन दोन तीन कारणांसाठी आहे. पहिलं कारण की बी एम सीला कसलेही अधिकार नसताना पाऊस पावसाच्या सुरुवातीला यांनी साडेसातशे कुटुंबियांची घरं उद्ध्वस्त केलेली आहेत, जमीनदोस्त केलेली आहेत. तो अधिकार उपजिल्हाधिकारी निष्कासन विभागाचा असतानाही बी एम सीच्या अधिकाऱ्यानं हे काम केलेलं आहे. त्यामुळे पहिली मागणी आमची आहे की बी एम सीच्या ज्या अधिकाऱ्याच्या सहीने हे काम झालेलं आहे त्याच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल व्हावा. दुसरी की या ठिकाणी पोलीस प्रोटेक्शन बी एम सीने मागवण्यात आलं होतं आणि पोलिसांचं म्हणणं आहे की त्यांच्यावर दगडफेक झाली, मिरची फेकण्यात आली. आम्ही त्याच्यावर कोण कोणत्याही गुन्हेगाराला सोडा म्हणून विनंती करत नाही आहोत, परंतु पोलिसांनी ज्या पद्धतीने लोकांना मारहाण केलेली आहे, गर्भवती स्त्रीचा एका गर्भपात झालेला आहे, दहा वर्षाच्या मुलांना मारलेला आहे, सत्तर ऐंशी वर्षाच्या मुलांना मारलेला आहे आणि म्हणून ज्याच्या नेतृत्वात ही अशा पद्धतीने बेदम मारहाण झालेली आहे त्या सिनियर पी आयला निलंबित करून त्याच्यावरही ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार हा गुन्हा दाखल व्हावा, ही आमची दुसरी मागणी आहे. आणि तिसरी मागणी की साडेसातशे घरं यांनी या ठिकाणी उद्ध्वस्त केलेली आहेत, त्या साडेसातशे कुटुंबियांचं पुनर्वसन झालं पाहिजे. मुंबईच्याच आमची पहिली मागणी असणार आहे की त्याच ठिकाणी जर हिरा हिरानंदानीला त्या ठिकाणी अलिशान टावर बांधायचा असेल तर शेजारीच या साडेसातशे कुटुंबियांसाठी एखादी एस आर ई सारखी इमारत बांधून द्यावी, अन्यथा त्याच दर्जाची मुंबईमध्ये कुठेही त्यांना पक्कं घर या पावसाळ्यामध्येच बांधून देण्यात यावं. या तीन मागण्यांसाठी मी आमरण उपोषण करण्यासाठी या ठिकाणी बसलेलो आहे. जोपर्यंत या मागण्या पूर्ण होत नाही त्या ठिकाणाहून तोपर्यंत मी या ठिकाणाहून उठणार नाही, अशी माझी भूमिका आहे. ही भूमिका सर्वांना ज्ञात व्हावी याकरिता मी हा व्हिडिओ करत आहे. जय भीम, नमो बुद्धाय.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.